नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वकील मित्र ॲडव्होकेट Kailas Naik. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जय हिंद, वंदे मातरम. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आज आपण एक नवीन विषय घेऊन येतोय. आपल्या सर्वांना माहीत आहे की जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता, ज्याला इंग्रजीमध्ये क्रिमिनल प्रोसिजर कोड असं म्हटलं जात होतं, त्या कायद्याच्या कलम एकशे सत्त्याण्णव प्रमाणे आणि आता जे नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जी आहे बी एन एस ए, तर त्याच्या दोनशे अठरा प्रमाणे त्या कलमामध्ये जर का एखादे पब्लिक सर्वंट असतील किंवा जजेस असतील, म्हणजे जे शासकीय अधिकारी आहेत, तर त्यांच्याविरुद्ध जेव्हा आपल्याला गुन्हा एखादा दाखल करायचा असतो तर त्यासाठी आपल्याला शासनाच्या परवानगीची आवश्यकता असते. आणि त्यांनी तो जो ॲक्ट आहे, ते जे कृत्य आहे ते त्यांच्या ऑफिशियल ड्युटीमध्ये, म्हणजे त्यांनी ऑफिशियल ड्युटी करीत असताना ते कृत्य केलेलं आहे आणि आपल्या दृष्टीनं ते कृत्य एखादा गुन्हा करण्यासारखं कृत्य आहे किंवा त्यांच्या त्या कृत्यामुळे एखादा गुन्हा घडलेला आहे, आपलं नुकसान झालेलं आहे, अशी परिस्थिती उद्भवते, त्यावेळी आपल्याला प्रिव्हियस सँक्शन जे आहे, म्हणजे अगोदर पूर्व परवानगी शासनाची घ्यावी लागते त्यांच्याविरुद्ध जो आहे तो गुन्हा दाखल करण्यासाठी. आणि शासन जे आहे ते आपण दिलेली कागदपत्र तपासणी करते, आपला अर्ज तपासणी करते आणि जो पुरावा आपण सादर करतो त्यावरून परवानगी गुन्हा दाखल करण्यास त्या शासकीय अधिकाऱ्याच्या विरुद्ध द्यायची किंवा नाही हे ठरवले जाते. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय जो आहे त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. आणि त्या महत्त्वपूर्ण न्यायनिर्णयामध्ये जो तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेला आहे आणि त्या केसमधील पार्टीचं नाव आहे ओमप्रकाश विरुद्ध निरंजन कुमार. ओमप्रकाश विरुद्ध निरंजन कुमार हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय आहे जो तेरा डिसेंबर दोन हजार चौदाला आलेला आहे. तो क्रिमिनल अपील नंबर बावन्न सदुसष्ट आणि बावन्न अडुसष्ट अशी दोन अपील होती, ज्याचा एकत्रित न्यायनिर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिला दोन हजार चोवीस साली. आणि त्याच्यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं जे जुनी फौजदारी प्रक्रिया संहिता आहे क्रिमिनल प्रोसिजर कोड, त्याच्या कलम एकशे सत्तावन्न खाली न्यायनिर्णय देताना असं म्हटलेलं आहे की हे मान्य आहे की जेव्हा एखाद्या पब्लिक सर्वंटच्या विरुद्ध, म्हणजे शासकीय नोकर आहे त्याच्या विरुद्ध जर तुम्हाला गुन्हा दाखल करायचा असेल तर तुम्हाला शासनाची परवानगी घ्यावी लागते. परंतु जेव्हा एखादा शासकीय कर्मचारी जो आहे त्याने त्यांच्या ऑफिशियल ड्युटीमध्ये त्यांची ऑफिशियल ड्युटी करीत असताना त्यांनी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर केला नाही पाहिजे. जर त्यांनी त्यांच्या अधिकाराचा गैरवापर केला किंवा त्यांनी मिसयूज ऑफ his position असं म्हटलेलं आहे, म्हणजे त्यांची ज्या पोझिशनवर आहे त्या पोझिशनचा काही दुरुपयोग करून एखादं कृत्य केलेलं असेल किंवा काही खोटी कागदपत्र बनवलेली असतील, काही कोणत्या प्रकारचा अपहार केलेला असेल किंवा त्यांच्या एखाद्या कृत्यामुळे जे सिटीजन आहेत, जे कॉमन लोक आहेत त्यांना त्रास झालेला असेल किंवा त्यांच्या विरुद्ध काही फॉल्स केसेस कॉमन सिटीजनच्या विरुद्ध त्यांनी दाखल केलेल्या असतील. आणि एवढंच नाही तर ह्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीमुळं इलिगल डिटेन्शन असेल, जे बेकायदेशीरपणे डांबून ठेवलं जातं, तर त्या अनुषंगानंच म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांच्या विरुद्ध त्यांनी केलेल्या कायदेशीर कृत्याविरुद्ध जर फिर्याद दाखल करायची असेल तर परमिशनची गरज आहे. परंतु ते जर त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जात असतील, त्यांनी खोटी कागदपत्र तयार करत असतील, ते बेकायदेशीररित्या डांबून ठेवत असतील, ते लोकांना बेकायदेशीररित्या त्रास देत असतील, म्हणजे थोडक्यात if they act beyond their jurisdiction, if they act illegally, तर त्या परिस्थितीमध्ये मात्र हे जे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहितेचं कलम एकशे सत्त्याण्णव जे आहे त्याप्रमाणे शासनाची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. अशा कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध डायरेक्ट एफ आय आर दाखल करून करता येईल, तो करून घ्यावा, असा महत्त्वपूर्ण जो न्यायनिर्णय आहे तो या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये आहे. आणि त्याचं नाव मी पुन्हा एकदा आमच्या वकील मित्रांसाठी रिपीट करतोय, ओम प्रकाश विरुद्ध निरंजन कुमार आणि निकालाची तारीख जी आहे ती तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे. क्रिमिनल दोन क्रिमिनल अपील होती त्याच्यामध्ये की त्या अनुषंगानं मुद्दा जो महत्त्वाचा होता की प्रिव्हियस सँक्शन जे आहे, पूर्व परवानगी सरकारी अधिकारी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी ती घेण्यात आलेली नव्हती आणि ती आवश्यक आहे का, whether it is necessary and without previous permission whether the F I R is tenable, हे जे लॉ पॉईंट आहेत ते त्यामध्ये रेज करण्यात आलेले होते. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयाने हे जे क्रायटेरिया आहेत हे क्रायटेरिया दिलेले आहेत की no one can go beyond his jurisdiction, no one can misuse his power, no one can detain the common persons. अशा प्रकारचे जे इलिगल ॲक्ट्स आहेत and if these acts are committed by the government servant, public servant, then under such circumstances no previous sanction is necessary, असं स्पेसिफिक जे आहे ते गाईडलाईन जे आहेत त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि जे क्रिमिनल अपिलाचा नंबर मी आपल्याला सांगत होतो बावन्न सदुसष्ट आणि बावन्न अडुसष्ट दोन हजार चोवीस असा आहे. आपल्याला जर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरील ही माहिती कायद्याची आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न करत असतो, ती जर आपल्याला आवडत असेल आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपल्याला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या कोर्ट कचेरी या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचे फेसबुक आणि इंस्टाग्राम हे सुद्धा पेजेस आहेत. फेसबुकचे कोर्ट कचेरी हे फेसबुक पेज आहे आणि इंस्टाग्राम जे आहे ते इंस्टाग्रामचे एक लाख चोपन्न हजार आपले फॉलोअर्स आहेत. त्या ठिकाणी कोर्ट कचेरी ऑफिशियल नावाचं आपलं पे पेज आहे इंस्टाग्रामवर, तर त्यालासुद्धा जर आपण फॉलो केलेलं नसेल तर आपण फॉलो करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी माहितीला शेअर करा. खूप खूप धन्यवाद.